नमस्कार मित्रांनो, कामगारांकरिता राबविली जाणारी कल्याणकारी योजना म्हणजेच इमारत व bandhkam kamgar yojna व ह्याच योजनेमध्ये दोन हजार पंचवीसपासून अत्यंत मोठा बदल करण्यात आलेला आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरिता याआधी लोकांना गावातील असलेल्या सी एस सी सेंटरवर जाऊन अर्ज करून लाभ घेता येत होते. त्यामध्ये कामगारांची नवीन नोंदणी असेल, नवीन पावती नूतनीकरण असेल व मुलांना मिळणारी स्कॉलरशिप्स म्हणजेच शिष्यवृत्ती योजनेसाठी क्लेम असेल इत्यादी प्रकारचे संपूर्ण कामे पहिले गावामध्ये होत होते. पण मात्र दोन हजार पंचवीसपासून सरकारने या योजनेमध्ये पूर्णतः बदल आणलेले आहे व बदललेल्या नवीन नियमानुसार तुम्हाला आता तुमच्या गावाच्या तालुका ठिकाणी जाऊन kamgar suvidha kendra येथे भेट देऊनच आता तुमचे संपूर्ण कामे होतील. नवीन नोंदणी असेल, रिन्युअल असेल व कोणत्याही प्रकारचे क्लेम असतील, म्हणजे शिष्यवृत्तीसाठी क्लेम, तुम्हाला समजा तुमचं नवीन लग्न झाले असेल त्याच्या त्याकरिता क्लेम, तुमच्या घरच्या बायाची डिलिव्हरी झाली असेल त्याच्याकरिता क्लेम, कोणत्याही प्रकारचा क्लेम असो आणि कामगार योजनेबद्दल कोणताही काम असेल तर तुम्हाला आता तालुका ठिकाणी असलेले bandhkam kamgar setu suvidha kendra येथेच भेट देऊन तुम्हाला तुमचे सर्व कामे आता त्याच ठिकाणी केले जाईल. आणि तालुका ठिकाणी जाताना तुम्हाला कोणते डॉक्युमेंट नेणे आवश्यक आहे हे आता आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याकडे आधार कार्ड असायला हवा आणि दुसरा डॉक्युमेंट म्हणजे कामगार पावती, तिसरा डॉक्युमेंट म्हणजे राशन कार्ड व चौथा डॉक्युमेंट म्हणजे नव्वद दिवस काम केलेला प्रमाणपत्र व त्या प्रमाणपत्रावर गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर यांचा सही व शिक्का व शिक्क्यावर कॉन्ट्रॅक्टरचा नोंदणी क्रमांक असायला हवा व त्यानंतर त्या प्रमाणपत्रावर ग्रामसेवक यांची सही व शिक्का असायला हवा. व एक आणखी महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे ठेकेदारांचा नोंदणी क्रम प्रमाणपत्रकाचा झेरॉक्स असणे तुमच्याजवळ अनिवार्य आहे. हे जर डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर तुम्ही बांधकाम कामगारचा सेतू सुविधा केंद्र म्हणजेच तालुका ठिकाणी जाऊन तुमचे कोणतेही काम कामगार सुविधा केंद्रामध्ये करू शकता आणि तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार नाही. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला आता तुमचे कोणतेही काम करण्यासाठी सेतू सुविधा केंद्र म्हणजेच तालुका ठिकाणी तुम्हाला जाणे आता अनिवार्य आहे. आणि तालुका ठिकाणी जाताना पहिले तुमच्या जी पावती आहे बांधकाम कामगारची, त्या पावतीवर एक वेळेस चेक करून घ्या की तुमचा तालुका कोणता टाकलेला आहे.
आणि तुमच्या पावतीवर असलेला तालुका त्या ठिकाणी जाऊन आणि त्या केंद्रकावर जाऊन तुमचे तुम्ही काम करू शकता. धन्यवाद.